नमस्कार मित्रांनो, आम्ही कर्जमाफीचे बोललोच नाही असे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणायचे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आम्ही पाच वर्षाचे आश्वासन दिले आहे, पण जे सरकार कर्जमाफीच्या तारखेपासून पळत होते ते सरकार आता तारखेवर आणून ठेवले. यावर आम्ही वॉच ठेवणार. यात कटकारस्थान झाले तर कुणालाही सोडणार नाही. आम्ही सरकारला स्वस्थ बसू देणार नाही, असा गंभीर इशारा प्रहारचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांनी सरकारला दिला. एवढंच नाही तर कर्जमाफीबाबत गुरुवारी रात्री सरकारशी चर्चा केल्यानंतर शेतकरी बच्चू कडू यांच्यासह माजी आमदार वामनराव चटप, रविकांत तुपकर आदी शेतकरी नेत्यांचे शिष्टमंडळ शुक्रवारी दुपारी नागपुरात परतले. दरम्यान सरकारने कर्जमाफीची तारीख दिली आहे. हा आंदोलनाचा विजयच आहे. दगा फटका झाला तर बच्चू कडू फाशीवर जाईल. आंदोलन संपलं नाही. कर्जमाफीचा हप्ता जोपर्यंत बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही, असा गंभीर इशारा त्यांनी दिला. एकतीस जून ही तारीख यासाठी केली की या वर्षीचा कर्जदार एकतीस मार्चला थकीत होणार आहे. तसेच मार्च नंतर कर्ज घेणारे सुद्धा यात समाविष्ट करता येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. एवढंच नाही तर घरी बसून कमेंट करणारे काही लोक काहीही आरोप करतात, मॅनेज झाल्याच्या बातम्या पसरवतात. आम्ही आंदोलन केलं आणि आता आरोप सहन करायचे हे किती दुर्दैव आहे. राजू शेट्टी, वामनराव चटप, महादेव जानकर आदी शेतकरी नेत्यांचे आयुष्य खर्ची गेलं आहे. मी अजून जिवंत आहे. काही फसगत झाली तर सरकारला सळो की पळो करून सोडू, असा गंभीर इशाराही कडू यांनी दिला. बच्चू कडू यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.